बोल परत. हा, तर काय देणार आहे का?
ते मला स्पायडरमॅन जातो ना, तो जाळी मारतो, त्याच्यामधून एक बटन दाबलं की जाळी निघते. ते मला आणि त्यांनी गिफ्ट दिलं ना, तर मी ना तिला ना दोन समोसे, दोन चॉकलेट आणि दोन.
अच्छा, हा दोन यांचा आहे. दोन यांचा 15,000. सव्वाला दोन यांचा आहे. हे बघा, आता इकडचं काढलंय. इकडची बाजू थोडी आहे, पण इकडची बघा, हे बघा, हे एवढं पुरंच्या पुरं खालीपर्यंत निघालंय. दिसतंय का? म्हणजे हे हे निघालं. आणि हा माझ्या ना मावशीने दिलेला कपाट आहे, माझ्या लग्नातला कपाट आहे हा. हा जो आहे तो माझ्या लग्नातला कपाट आहे, हा वाला लाकडाचा, जो आता आम्ही काय बोलतात. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो, आम्ही चाललो चेंबूर कॅम्पात. हां, हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये.
हे बघ ना, हे बघ ना,
बोल.
आपण ना आईला ना आपण ना गाडीमध्ये बसलो ना की फोन करून सांग, युवांश पहिला आला ना तर त्याच्याशी ना खेळली लपव आणि ना त्याला देऊ नको, लपवून ठेव. मग मी आला ना की त्याला ना दे, मी आला ना की मला दे.
तर आता माझी देवपूजा चाललेली आहे.
त्याला फक्त बॅडमिंटनच द्यायला सांग आणि ताशा.
त्याच्या अगोदर मी व्लॉग स्टार्ट केला आहे, बोललो करू दे. देवपूजा आता होईल 5 मिनिटात. थोडीशी लेटच उठले आज, कारण बोललो जाऊ दे, रोज 8 वाजता उठते, आज 8:45 वाजता उठले मी, कारण मग झोपसुद्धा होत नाही. रविवारचा काहीतरी फायदा, पण मला दोन्हीकडचा अभिषेक करायचा असतो, त्याच्यामुळे लवकर उठायला लागतं थोडंसं. पण जाऊ दे बोललो, आज मी लेटच उठते. अगं मच्छर जातो, दरवाजा उघडा ठेवला याने. आणि आता मला जायचं आहे मंदिरात, 9:45 वाजलेत. एका साईडला भात टाकला आहे आणि कोलंबी घेतले वाटतं आणि मुशी घेतले. आईला मुशी खायला सांगितले, तर मग ते आता येऊन बनवायचं. आणि जवळा पण घेतला आहे. घेतलं तर एवढं घेतात ना की बनवणाऱ्याची हालत खराब होते असं. तर आता येऊ ते बनवायचं आहे मला. आता किती वाजतील मला? 10:30 तरी वाजतील मंदिरातून येताना, कारण अर्धा तास तिकडे जातो. केस वगैरे मस्त धुतली आणि मशीनला जरा म्हणजे ब्लँकेट वगैरे धुवायला लावलं आहे. नितेश पण उठला आहे, त्याला दिलं आहे बाबांकडं. चला बोललो पूजा करता करता भातही होऊन जाईल, त्याचा खाऊ ठेवायला लागेल, पण खाऊ आटला तर मग वांदे होतील. तर इकडं चालली माझी पूजा. मस्त अभिषेक केला. गौरांश, काय चाललंय?
वाढ लागलं हे बघ.
तसं ठेवतात का?
त्याच्यामध्ये ठेवलेलं बर्फ, पण मला वाटलं बर्फ म्हणणार.
चला मंडळी, तर वाजलेत अडीच, अडीच वाजायला आले. केसांचा गुंता काढायचा आहे अजून. चिक्की खायला घेतले. भांड्यांचा पसारा मगाशी चोरकून काढला, म्हणजे भांडी मगाशीच घासून काढली.
हाय
आणि गौरांश काय काय बोलत होता, मला तर हसू येत होता. काय बोलत होता गौरांश आत्याला? बोलते मला तू ते मला असं गिफ्ट दिलं ना माझ्या बड्डेला स्पायडरमॅनचं, तर मग तुला
स्पायडरमॅनचं, स्पायडरमॅनची चिक चिक. मी दोन दोन चॉकलेट आणि दोन समोसे.
थांब बोल परत. हा, तर काय देणार आहे का?
ते मला स्पायडरमॅन जातो ना, तो जाळी मारतो, त्याच्यामधून एक बटन दाबलं की जाळी निघते. ते मला आता गिफ्ट दिलं ना, तर मी ना तिला ना दोन समोसे, दोन चॉकलेट आणि एक पॅक, दोन पॅकेट वेफर आणि दोन चॉकलेट.
आ
खतम, bye bye, tata, see you,
नाही, ताईंनी, ताई ताई, ए पाट्या, आता दुसरं काहीतरी शिक. पप्पा, मम्मा, आई, बाबा, हा काका, काकी, हे शिक.
काका, काकी, बाबा, मामा, मामी, मामा, मोसा, मावशी, आत्ता, मोसा, काका बोल, काका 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 बोल, काका.
सारखं काय दादा ना आता मावसा मावशी आत्या. गौरांशकडून आत्यासाठी ऑफर आहे ना रे. बोलतोय जर मला गिफ्ट दिला तर मी दोन केक, सॉरी काय, दोन केकचे तुकडे, दोन समोसे आणि काय दोन चॉकलेट
आणि दोन चॉकलेट आणि तीन चॉकलेट
असं देणार आहे तो
छिक छिक छिक.
गौरांच्या बड्डेला, है ना.
हा,
आणि यो दुसरं काय कधी शिकणार बाबू?
आणि त्या दादा बोल, दा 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 दा.
पप्पा, मम्मा, आई, बाबा, मामा.
ए, मी तुला देतो, थांब, मी तुला देतो.
ए पायावर पाय देशील, राहू दे ना, गपरा. हे गौरांश लय सतवतो त्याला लय, म्हणजे काय. 4 वाजता जी भांडी घासायची ती मी आत्ताच घासून टाकली. तो पसारा उरकला. फक्त आता काय बोलतात भाकरीच बनवायच्या आहेत. बाकी कोलंबीचा कालवण बनवलं, थोडीशी कोलंबी लसणावर केली. दे गौरांश, त्याला पाहिजे ना. आणि आईंनी जवळा टाकलेला, तर मग झालेला आहे दुपारचा. आणि फक्त आता संध्याकाळची भाकरी. गौरांश नको, बापरे एवढा ना खरंच बिलकुल.
अरे असं बाबा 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 घ्या,
कशाला त्याला डायरेक्ट तू कसा पण करू नको गौरांश, तो छोटा आहे, अजिबात ऐकत नाही गौरांश.
सरळ करतो दादा छोटा. No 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 no, घे.
कुठं गेली ती मी चिक्की घेतलेली रे? चला चिक्की खाते चिक्की.
गेली घालवली दे.
बघ नको मला आणि खातोय. असं यार चटुरा घेऊ, चटाळा पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. चलो, आम्ही चाललो चेंबूर कॅम्पात. अच्छा, हा दोन यांचा आहे. दोन यांचा 15,000. सहाला दोन यांचा आहे. आणि इकडं तीन यांचा बघा, तीन यांचा दाखवतो.
ये कितने का है भाई? भाई काय हो? उधर से वाली ना
हा, काम आहे ते ते तेवढा त्याचा व्याप तोच आहे.
यो बरा. हा, ते उगाच ते अडचण काय
हा हा पण
इसका ड्रेसिंग का कितना कुछ ये नहीं.
अच्छा, दोन याचा आहे का? हा, दोन यांचा मध्ये ड्रेसिंग टेबल आहे असं ड्रेसिंगचं.
अच्छा, ये बिना ड्रेसिंग वाला है.
तर याचे किती बोलले हो?
22.
याचे 22 बोलले ड्रेसिंग.
बिगर ड्रेसिंगचा 18.5 त्या तेवढ्यासाठी किती रुपये वाढतात बघ डायरेक्ट 23, 24.
दोन तीन बघून येऊ पप्पा. मग हा बरा आहे ना, असा वाला थोडा छान वाटतंय. दोन आरशे आहेत. तीन पेक्षा मग हा बरा वाटतंय.
इसको मानखुर्द गांव में पहुंचाने का फिर वो टेम्पो वाला कितना लेगा?
चला, आम्ही चेंबूरमध्ये आलेलो आहोत आणि बघतो जरा दोन तीन दुकानं फिरलं ना तर समजतं आपल्याला कसे आहेत कसे नाही किंवा रेट वगैरे समजते. तर इकडं असं आहे, एक कपाट आम्ही पहिला नेलाय ना, तो इथूनच नेलाय, पण तो एकदम वेगळी म्हणजे असं बरोबर नाही, लगेच फुस झालेला. हा चांगला वाटतंय पण थोडासा रेट जास्त वाटतंय, म्हणून दोन तीन दुकानात बघतो. तर हे अजून बाहेर निघाले नाहीत, तिथंच आहेत बघा, आतमध्येच चालले चर्चा त्यांची. चला मंडळी, कपाट तर बुक करून आलो आम्ही. पहिला चेंबूरमध्ये गेलेलो, पण चेंबूरमध्ये आम्हाला काही म्हणजे हे नाही वाटलं, थोडंसं रेट थोडंसं जास्त वाटलं. 16.5पर्यंत बोलला तो देतो, पण 14पर्यंत मला वाटतं दिलं असतं. तर मग आम्ही PMGPमध्ये आलो. यांना बोललो चला जरा बघू PMGPमध्ये तरी कसं आहे कसं नाही ते. मग PMGPमध्ये आलो तर
मला माहिती होतं तुम्ही जा.
पसंत आला आम्हाला आणि थोडा बरा दिला. रेट पण थोडासा बरा वाटला, तरी पण मी कमीच बोलत होते, हे थोडेसे 1000 रुपये जास्त बोलले. तर मग याच्यातले कपडे काढायचे, तर इकडं एक बोचका बांधलाय, काढलेत कपडे. नको ना नित्याशला भरवायचं, पाय धुवून ये जा. तर इकडं कपडे काढायचं तिकडं काम चालू आहे माझं. आता 2-3 बोचकी भरते अशी आणि मग तिकडं ठेवते आणि मग कपाट आल्यावर दाखवते. कपाट आल्यावर आतमध्ये घेणार आहेत का बाहेर ठेवणार आहेत सध्या ते काय माहिती नाही, कारण पहिला हा कपाट बाहेर काढायला लागेल, त्याच्यानंतर मग आहे दुसरा आतमध्ये घेतील. तर फायनली आमचं नवीन कपाट आला आहे आणि जुन्या कपाटाची जर काढला तर मग हालत दाखवते मी तुम्हाला. पहिला कपडे वगैरे सगळं काढून घेते इकडचे. थांबा, हे बघा आता इकडचं काढलंय, इकडची बाजू थोडी आहे पण इकडची बघा, हे बघा, हे एवढं पुरंच्या पुरं खालीपर्यंत निघालंय, दिसतंय का? म्हणजे हे हे निघालंय, नाहीतर कपाट थोडा आहे चांगला अजून पण, फक्त लॉक वगैरे खराब थोडेसे झालेत, बाकी एवढं काय नाही, वापरू शकते कोणतरी असंच. इथं बघू शकता, हा एक दोन, तिकडं 2 का 3 टाकलेत बोचकी, 5 बोचकी भरलीत. आणि इकडचं हे बघा, हे सुद्धा गेलेलं आहे खालचं. मला वाटलं खालचं नाही, पण आत्ता लक्षात आलं मला खालचं पण गेले. आणि हे हे ठेवायचं आहे ना, ते सुद्धा खराब झाले. हे वाला हे बघा, त्याच्यामुळं काढले, त्याला झाले सगळं काढून. थोडेसे इकडचे कपडे बाकी आहेत बस. तर आज काही आम्ही काढलेला नाही कपाट, कारण हा जो आहे तो पण सरकवायला लागेल मला. तर आता हे कोण काढत बसणार एवढ्या रात्री, आता उद्या यांनी सुट्टी घेतली तर मग ते काढतील, म्हणजे तेव्हा मी काढील, बघू कसं तरी काढायलाच लागेल. आणि पसारा आहे तो इकडे ठेवला एका साईडला. हे कपाटातलं सगळं काढून मला परत इकडं एका साईडला लावायला लागेल. आणि उद्या गौरांच्या शाळेची गडबड असणार आहे, उद्या शाळा आहे. आणि मग त्याच्यानंतर हे कपाट काढून ते ठेवतील. मग परत मला जी हे म्हणजे सेट करायची जी कसरत आहे ती परत माझे चालू.
ते पाठ तुटलं आणि.
माझा सीधा अंगावर पडणार.
तर मग आता हे सगळं उद्याच होणार आहे. आणि फायनली आमचा कपाट आलाय, तो ठेवला आहे इथं. तिकडं आम्ही कपडे टाकतो ना तिकडं, तिकडच्या साईडला गाडी आहे तिथं. तर मग उद्या गाडी बाहेर थोडीशी घ्यायची आणि मग येणार. आणि त्या भैयाकडनं लिपस्टिक घेतली ना बघा, पाण्यात आता मी किती सगळं केलं तरी पण गेली नाही, बिलकुल जात नाही. आणि आता 11:30 वाजले, मस्त नित्यांश झोपला. फक्त एकदा झोपला नित्यांश आणि त्याच्यानंतर काय त्याला झोपवायलाच भेटलं नाही मला. मस्त खेळत बसलेला तो. तर भरवायला वगैरे बघ यांना सांगितले, यांनी भरवला आणि ताईंनी भरवलं होतं त्याला. तर मग आता झोपलाय मस्त. याला काही झोपा येत नाही, हा जागाच आहे अजूनपर्यंत. कधी झोपेल काय माहिती. मला आता आली झोप, आता मी मस्त झोपते. पसारा सगळा एका साईडला केलाय. आणि आजचा व्लॉग इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि किती काय आज मी शूट केलं ते मलाच माहिती आहे. थोडंसंच मला वाटते 2-3 क्लिप असतील <laughs> तेवढ्याच शूट केल्यात, बाकी काहीच नाही केलं. तर बघूया किती मिनिटाचा झाला आहे, नाही तर मग नेक्स्ट म्हणजे उद्याच्या दिवसात <laughs> कंटिन्यू करायला लागेल ब्लॉग मला. गौरांश झोप ना, गौरांश एवढी मस्ती करतो ना.